आप देख रहे हैं times twenty four news.
दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन यांच्या सहयोगी संस्था Rural and Urban Development Youth Association, Hrudaya, गडचिरोलीच्या वतीने एक्सेस टू जस्टिस प्रकल्पाच्या माध्यमातून भवानजीबाई हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय, चंद्रपूर येथे विद्यार्थ्यांसाठी बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत मार्गदर्शनपर कार्यक्रम घेण्यात आला. त्या प्रसंगी प्रमुख उद्घाटक व मार्गदर्शक म्हणून विधी सेवा प्राधिकरणचे सचिव माननीय सुधीर इंगळे यांनी विद्यार्थ्यांना बालहक्क विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून बालकल्याण समिती अध्यक्ष क्षमा बासरकर, बालकल्याण समिती सदस्य डॉक्टर ज्योत्स्ना मोहितकर, हृदय संस्था सरसंचालक श्री काशीनाथजी देवगडे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी श्री अजय साखरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी वाकडे, जिल्हा बाल संरक्षण कक्षाकडून प्रतिभा मडावी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत बालविवाह मुक्त भारत या कार्यक्रमांची शपथ घेऊन श्री मोकाशे यांनी कार्यक्रमाचा समारोप केला. कार्यक्रमाअंती सर्व मान्यवरासोबत आठशे विद्यार्थी यांनी प्रभागात जनजागृती रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एक्सेस टू जस्टिस प्रकल्पाच्या प्रकल्प व्यवस्थापक प्रिया कांबळे, समुपदेशका रानी मेश्राम, क्षेत्रीय अधिकारी सोनम लाडे, क्षेत्रीय अधिकारी शशिकांत मोकासे, रश्मी भोयर, विधी सल्लागार ॲडव्होकेट अक्षय गेडाम, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने आठशे विद्यार्थ्यांच्यासह कार्यक्रमात सहभागी झाले. सदर कार्यक्रमाचा शंभर दिवस बालविवाह विरोधी अभियान पंचवीस ऑक्टोबर अकरा पासून ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राबविणे असून या अभियानाचा उद्देश संलग्न सर्व शासकीय विभाग, सामाजिक संस्था, शासकीय संस्था, स्वयंसेवी संघटना, धार्मिक नेते व समाजातील नागरिक, विवाह सोहळ्याला मदत करणाऱ्या सर्व सामाजिक व व्यावसायिक यंत्रणा यांना एकत्र आणून बालविवाह मुक्त करण्याचा संकल्प राबविणे आहे.